हॅलो फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? आज एक नवीन पार्सल भेटलं आहे, त्याचं ओपनिंग मी तुम्हाला दाखवणार आहे. स्वस्तात मस्त असा कुर्ती कॉम्बो. तर पाहू शकता तुम्ही, असे दोन मला कॉम्बो रिसीव झाले आहेत. या कॉम्बोमध्ये दोन टॉप मला भेटले आहे, एक पिंक कलरचा आणि स्काय ब्लू कलरचा. लेहेरिया पॅटर्न आहे, खूप छान आहे, तुम्ही बघू शकता. ओपन करून दाखवते मी. यामध्ये तुमची जी साईज आहे ती साईज तुम्हाला भेटेल, अवेलेबल आहे साईज याच्यामध्ये. ह्याचं फॅब्रिक कॅपरे आहे, आपल्या नायलॉनचं कपडा असतो तसा आहे, पण नायलॉन नाही आहे. खूप छान आहे, सॉफ्ट आहे, अंगाला टोचणारं नाही कापड हे. तुम्हाला आवडलं असेल तर नक्की ऑर्डर करा हा कॉम्बो सेट. हा कॉम्बो सेट फक्त मला दोनशे एकसष्ट रुपयांना भेटला आहे मिशोवरून, तर नक्की तुम्ही पण ऑर्डर करा. बघा, स्काय स्काय ब्लू कलर खूप छान दिसत आहे. हे बघा, पाहू शकता तुम्ही, हा टॉप किती सुंदर आला आहे, खूप छान दिसतो. याच्या खाली प्लाझो पॅन्ट जर तुम्ही वेअर केली तर खूप छान ड्रेस होईल हा. हा पिंक कलर आहे, खूप छान आहे. हा पण कलर एकदम फ्रेश कलर आले आहेत, असे डल कलर नाही आहेत, खूप छान आले आहेत फ्रेश कलर. हा मी आता पिंक कलर ओपन करत आहे, बघा तुम्ही पाहू शकता तुम्ही, हा पिंक कलर किती छान आला आहे. कापड एकदम सॉफ्ट आहे. मिशोवरून हा कॉम्बो सेट भेटला आहे मला. तुम्हाला पाहिजे असेल तर मला कमेंटमध्ये लिंक टाईप करा, मी लिंक पाठवून देईन तुम्हाला. खूप सॉफ्ट आहे. श्री स्वामी.